करतो तेव्हा आपण काय करायचं असतं, तर आपल्याला परमात्म्याच्या नामाची जोड द्यायची असते. बघा, या आत्म्याला भूक कशाची आहे, तर परमात्म्याच्या नामाची भूक आहे. आपल्याला भूक लागते, आपण तीन टाइम खातो, बरोबर आहे. पण हा आत्मा आहे, हा आत्मा अनंत काळापासून भुका आहे. आपला आत्मा कसा आहे? अनंत काळापासून भुका आहे. या देहाला भूक लागते, एका दिवसातून तीन टाइम आपण खातो, पण आत्मा आधी अनादी काळापासून, अनंत काळापासून भुका आहे. मग या आत्म्याला काय करायचंय, तर परमात्म्याच्या नामाची जोड द्यायची. याच्याने होणार काय आहे, तर माझ्या संसाराला लागणारी जी सुख आहेत ती सुख मला मिळतात आणि हा आत्मा जो अमर आहे हा अमर देशाच्या मार्गाला निघून जात असतो. आता देह असेपर्यंत आपण करतो काय, सगळं माझं, माझं घर, माझा नवरा, माझी मुलं, माझी संपत्ती, सगळं माझं माझं करत असताना काय सोबत आलं? आपल्यामधनं एक जीव गेला, बरोबर आहे. काय सोबत आलं? करायला हवी आपण खरी संपत्ती, आपण खरी संपत्ती ही कर्माची जमा करायची आहे. मग कर्म म्हणजे काय करायचे आहे, तर आपल्याला रामनामाचं स्मरण करायचं आहे. पण आपण मुद्दा बाजूला ठेवून करतो काय, माया जमा करतोय. माया, माझं घर झालं पाहिजे, माझी गाडी झाली पाहिजे, माझ्या मुलाला नोकरी लागली पाहिजे, मला सून आली, मला नातू झाला पाहिजे. आपण काय करतो, माया जमा करतो. पर्यंतच आहे. बघा आता सुखाची कन्सेप्ट किती वर्ष आहे, शंभर वर्ष, बरोबर आहे. जगतोय का आपण शंभर वर्ष? कोणी दहा वर्षाचा जातो, कोणी वीसचा जातोय, कोणी पन्नास, कोणी साठ मध्ये जातोय, बरोबर आहे. मग आपण विचार कसला करतोय, त्या शंभर वर्षाच्या आयुष्याचा विचार करतोय. विचार कसला करायला पाहिजे, जो अमर आत्मा आहे त्याचा, माझ्यात बसलेला आत्म्याचा, तुमच्यात बसलेल्या आत्म्याचा विचार करायचा आहे. विचार करतो कशाचा, शंभर वर्षाच्या नश्वर देहाचा. ते शंभर वर्ष सुद्धा जगण्याची गॅरंटी नाहीये. पण मनुष्य देह जो मिळालेला आहे तो कसा अमोलिक आहे आणि किती भारी आहे. या मनुष्य देहामध्ये येण्यासाठी आपण काय काय केलं आहे. हा मनुष्य देह इतका सहज आणि सोपा मिळाला आहे का, तर नाही. चौऱ्याऐंशी लक्ष योनी भोगल्याच्या नंतर, चौऱ्याऐंशी लक्ष योनी भोगल्याच्या नंतर आम्हाला हा मनुष्य देह मिळालेला आहे. या आईच्या गर्भातून त्या आईच्या गर्भामध्ये आपण विचार करा, एका वेळेला कुत्रीच्या पोटामध्ये किती पिल्ल असतात, तिची खाण्याची सोय असते का, पिण्याची सोय असते का? गाय आहे, बैल आहे, बैल होतो, बैलाला एका वेळेला त्याच्या शरीरात किती ओझं लादलं जात आहे. आपण बघतो आजूबाजूला नाना प्रकारचे जीव आहेत, किती दुःख, हे सगळं दुःख भोगून आपण या मनुष्य देहात आलेलो, चौऱ्याऐंशी लाख योनी भोगून आपण या मनुष्य देहात आलेलो. आणि चौऱ्याऐंशी लाख योनी <clears throat> भोगण्यासाठी किती कालावधी लागतो? दोन वर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष, वीस वर्ष नाही. हे पूर्ण पूर्ण चौऱ्याऐंशी लाख योनी भोगण्यासाठी आपल्याला लागतात त्रेचाळीस लाख वीस हजार वर्ष. किती?
किती वर्ष लागली लागले? त्रेचाळीस लाख वीस हजार वर्ष. आज आपलं आयुष्य जे वीस वर्ष, तीस वर्ष, चाळीस वर्ष, एवढ्यात आपल्याला संसाराचे दुःख नको होतात. काय बोलतो, नको हा संसार, किती या कटकटीन, किती हे टेन्शन. शंभर वर्ष पूर्ण नाही झाले, तीस झाले, वीस झाले, पन्नास झाले, तिच्यामध्ये संसार नको वाटतोय आणि याचे दुःख आपल्याला खूप मोठे वाटतंय. अरे त्रेचाळीस लाख वीस हजार वर्षाचं दुःख मोठं की या शंभर वर्षाचं दुःख मोठं? आता तुम्ही मला विचार करून सांगा, कोणतं दुःख मोठं आहे? शंभर वर्षाचं दुःख मोठं? अहो त्रेचाळीस लाख वीस हजार वर्ष विचार करा. आज आयुष्याचे किती वर्ष झाले तुमचे? चाळीस पन्नास वर्ष झाले, त्याच्यात तुम्ही वैतागला. चाळीस पन्नास वर्ष फक्त, हे किती आहे? त्रेचाळीस लाख वीस हजार वर्ष एवढा आपण फिरतोय ह्या आईच्या गर्भातून त्या आईच्या गर्भामध्ये. गर्भाचं दुःख सोपं नाहीये, खूप कठीण आहे. आणि ते कठीण दुःख भोगून आपण ह्या सुंदर अशा मानवतनामध्ये आलेलो आहोत आणि आलो आहोत. ह्या त्रेचाळीस लाख वीस हजार वर्ष चौऱ्याऐंशी लक्ष योनी भोगून आपण ह्या आईच्या गर्भात आलो. आणि ज्या वेळेस आम्ही आईच्या गर्भात आलो ना, तेव्हा प्रत्येकाने आपण कसे होतो आईच्या गर्भात आलो तेव्हा? खाली डोकं वरती पाय, बरोबर आहे? आणि हे मळमूत्राचं पाणी होतं आईच्या गर्भामध्ये आलो तेव्हा. मग विचार करा, नऊ महिने नऊ दिवस तुमचं आमचं पालन पोषण कोणी केलं इथे? त्या परमात्म्याने केलं, बरोबर आहे? ह्या जीवाला काय होतंय काय नाही, याला काय खावंसं वाटतंय, त्या आईच्या मुखावरती कोणी आणलं? त्या परमात्म्याने आणलं. त्याचं पालन पोषण कोणी केलं? मळमूत्राचं पाणी नाका तोंडामध्ये जात असतं, जठराग्नीच्या तापाने ह्या गर्भाचा जीव गळत असतो. आईने जर जास्त ओझं उचललं तर ह्या जीवाला त्रास होतो, आईने जास्त जेवण केलं तर ह्या जीवाला त्रास होत असतो. हे गर्भकुंडातलं पाणी गरम होतं आणि याच्या मऊ मुलायम त्वचेला तो दाह सहन होत नाही. आज छोटे छोटे मुलं पण आहेत, बघून घ्या, यांना थोडंसं काही लागलं काही झालं तर आपल्याला किती त्रास होतो आणि त्यांच्या स्किनला त्यांना सहन होतो का? इथे गर्भकुंडाचं पाणी गरम होतं, मळमूत्राचं पाणी असं नाका तोंडात जात असतं, त्या मऊ मुलायम कोमल त्वचेला तो दाह सहन होत नाही. हे दुःख आपण नऊ महिने आईच्या गर्भात सहन केलेलं आहे. आणि हे सहन करत असताना त्या परमात्म्याला काय दावा केलाय माहिती का? प्रत्येकाने, तो कुठल्याही जाती धर्माचा असू दे, प्रत्येक जण आईच्याच गर्भात येतो, बरोबर आहे? तर जेव्हा आपण आईच्या गर्भात येतो तेव्हा आपण त्या परमात्म्याला करार केलाय. काय करार केलाय? गर्भवास में करे पुकारा, सुनो साई सिरजनारा, दुजा दुःख मोहे भुगताओ, गर्भवास सु बाहर लाओ.
अब के बाहर करू बसेरा, निस दिन जाप जपू हर तेरा. काय वचन दिलंय, काय करार केला आईच्या गर्भात असताना की मला याच्यातून तू बाहेर काढ, आणि एकदा का तू मला याच्यातनं बाहेर काढलं की मी फक्त आणि फक्त तुझं नाम स्मरण करेल. केलं का आपण? आठवण तरी केली का त्या परमात्म्याची? आणि देव मला सुख देत नाही. कसा देव तुम्हाला सुख देणार आहे? परमात्मा दुःख देवाल नाहीये, तो फक्त आणि फक्त सुख देणाराच आहे. तो दुःख कोणाला देत नाही. पण तुमचे माझे कर्मच असे असतात जेणेकरून मला ते दुःख येऊन पडत असतात. आणि म्हणून आपल्याला हा जो केलेला करार आहे गर्भामध्ये, त्या परमात्म्याशी केलेला करार आहे, तो करार पूर्ण करायचा आहे आणि आपले कर्म कापून निकर्मी बनून त्या परमात्म्याच्या सुखाच्या देशाला जायचंय. जेव्हा आपण कुत्रा बनलेला असतो ना, आता हा दाराशी त्याला कोण गरम गरम चपाती करून टाकतोय का हो? देतोय. मांजर आली मस्तपैकी छान असं छान तिला दूध ठेवलंय कोणी, आल्या परत दांडूक मारून लाकूड मारून त्याला पळवलं जातंय, बरोबर आहे? मग ही अवस्था तुमची माझी होती, ते भोगून आपण ह्या देहात आलो, आईच्या गर्भात आलो, मनुष्य देहात आलो. कशासाठी आलो? तर याचं स्मरण करून परमात्म्याच्या सुखाच्या देशाला निघून जाण्यासाठी, बरोबर आहे? आता जर पालक कापायच्या सुरीने जर आपण लाड-, लाकडाचा ओंडका कापायचा म्हटला तर कापला जाणार आहे का? नाही, त्याला करवत लागेल ना. मग जसे आपले कर्म आहे ती धार चालवण्यासाठी आपल्याला रामनाम घ्यायचं आहे. येत्या आणि जात्या श्वासामध्ये आपल्याला रामनामाचं स्मरण करायचंय. त्याच्याने होईल काय? चौऱ्याऐंशीचा फेरा कापला जातो, त्रेचाळीस लाख तर ते आपलं कापलं जातं. निकर्मी बनून जीव परमात्म्याच्या देशाला निघून जात असतो. इथपर्यंत लक्षात येतंय प्रत्येकाला? कळतंय मी काय बोलते ते? करायचं काय आहे आणि आपण करतो काय? मेन उद्देश काय बघा, मरण अटळ आहे. मरण मरण हर कोई कहे, मरण न जाने कोय, एक बार ऐसो मरो फिर से मरण न होय. कसं काय करायचं आपल्याला? मरण मरण हर कोई कहे, मरण प्रत्येकाला माहिती आहे की मरण होणार आहे, मरणार आहे. मरण मरण हर कोई कहे, मरण न जाने कोय. पण मरायचं कसं ते कोणाला कळत नाहीये, समजत नाहीये. मरण न जाने कोय, एक बार ऐसो मरो फिर से मरण न होय. आता एकदा असं मरायचं की पुन्हा मरण झालं नाही पाहिजे. म्हणजेच काय, तर या जन्म मरणाच्या फेऱ्यातनं मग ती कशाने होणार आहे? जन्म सुटका करायची असेल तर येत्या आणि जात्या श्वासामध्ये रामनामाचं स्मरण करायचंय. हे मुख आपल्याला कशासाठी दिलेलं आहे? आपण बोलतो काय, तिने हे केलं, त्याने ते केलं, त्याने असं केलं, तिने तसं केलं. हे बोलण्यासाठी जन्म आहे का? हे करण्यासाठी मुख दिलंय का? काय सांगता संत? कमल मुख राम भजन कुदिया, कमल मुख राम भजन कुदिया.
खाया पिया सुख से सोया, खाया पिया सुख से सोया, नाक जमाना खोया, कमल मुख राम भजन कुदिया. कशासाठी दिलंय मुख? राम भजन करायसाठी दिलंय. काय करतो? खातो पितो. अरे कोणी पाहिलंय मेल्यानंतर? खरोखर मेल्यानंतर कोणी पाहिलं नाही, म्हणून जिवंतपणे परममोक्ष करून घ्यायचंय. मेल्यानंतर कोणी पाहिलं खरं आहे, म्हणून जिवंतपणे परममोक्ष करून घ्यायचंय. परम मोक्षाच्या मार्गाला आपल्याला जायचं आहे. आपल्या जीवाचं कार्य आपल्याला करून घ्यायचंय. कुठं जायचंय का आपल्याला? कुठं गड चढायचंय, किल्ले चढायचे, कुठं खूप काही दूर डोंगरात पहाडात जायचंय का? नाही. आपल्या घरात आपल्या सोयीने बसायचंय आणि येत्या आणि जात्या श्वासामध्ये रामनामाचं स्मरण करायचं. करायचंय की नाही? आणि त्या परमात्म्याच्या देशामध्ये निघून जायचं. आता तुम्ही म्हणाल तू म्हणता म्हणून मी ऐकायचं का? बरोबर आहे. आता बघा गरमीचा टाइम आहे, प्रत्येकाला घाम आलेला आहे, गरम होतंय. इथं पंखा, एसी, कूलर सगळं लावावं लागतं तेव्हा थंड वाटतं. पण याच टायमाला तुम्ही काश्मीरमध्ये जा बरं, एसी कूलरची गरज आहे का? का? कारण तिथं कुदरतीच गारवा आहे, नैसर्गिकच तिथे गारवा आहे. बरोबर आहे. तसा हा परमात्म्याचा देश आहे, तिथं कुदरती सुख आहे, नैसर्गिक सुख आहे, बनवायला लागत नाही. इथं कपभर चहा जरी प्यायचं म्हटलं तरी आधी तर कमवणं पडतं, कमवून आणा, मग चहा बनवा आणि मग तो प्या. त्या कपात तो चहा आहे तोपर्यंत त्या चहाचं सुख आहे. एकदा तो कप खाली ठेवला की परत अर्ध्या एक तासाने इच्छा होते की मी चहा प्यावी. म्हणजे इथले सुख कसे झाले? अतृप्त सुख झाले. पण आपल्याला पाहिजे कसे? प्रत्येकाला फुकटात, न मागता, बिना कष्टाने अशी सुख पाहिजे. मिळताय का? नाही मिळत आहे. पाहिजे तर तशी सुख आहे ना, पण मिळताय का? नाही मिळत आहे. मग ह्या सुखाच्या देशात जर जायचं असेल तर इथे आपल्याला काय करायचंय? आपल्या घरात बसायचं, आपल्या सोयीने येत्या आणि जात्या श्वासामध्ये राम नामाचं स्मरण करायचंय, आपले कर्म कापायचे आहे, चौऱ्याऐंशीचा फेरा कापून परमात्म्याच्या देशाला, सुखाच्या देशाला निघून जायचे आहे. आज आजीच्या पाठी तुम्ही ही संगतचं आयोजन केलं, आयोजन करणाऱ्याला त्याचे कोटी कोटी पुण्य आहे, बसून ऐकणाऱ्यांना कोटी पुण्य आहे. ही जागा धन्य आहे, ही लोक धन्य आहेत. आज ह्या जागेचं, या लोकांचं काय महती गावी? जाणाऱ्या जीवाला सुख लागणार आहे तिथे, त्यांचा जो होणारा त्रास आहे तो कमी होणार आहे. गुरु महाराजांनी काय सांगितलंय? जाणाऱ्याच्या पाठी कधी रडू नये, रडणाऱ्याला दोष लागतात, म्हणून जाणाऱ्याच्या पाठी कधी रडू नये. आज बघ, रडू का नाही? आज मी तुमच्याकडनं एखादी वस्तू उधार घेतली, बरोबर आहे, ती आता मला आज न उद्या तुम्हाला देणी आहे. देण्याचा टाइम आल्यानंतर जर मी देताना रडलो तर त्यात माझा स्वार्थ, म्हणजे मी रडायला हवं का? तुमची आहे ना, तुम्हाला परत करायची. तसा तो जीव त्याचा होता, तो जीव त्याचा होता, त्याने घेऊन गेला. आपला आपला त्याच्याशी जोपर्यंत संग होता, त्याचं जे घेणं देणं होतं ते घेणं देणं आपण पूर्ण केलं, तो जीव निघून गेला.
हा बाजार मांडलाय. आपण जातो, जत्रा भरते, बाजार भरते, एक एक लोक बसतात विकायला, वस्तू बसलेल्या असतात. ज्याला जे हवं असतं तो घेऊन जातो, व्यवहार करतो आपला आणि आपल्या मार्गाला मोकळा होतो. तसाच हा सगळा बाजार मांडलेला आहे. तू माझा मामा, तू माझी मामी, ही आत्या, काका. का कोण आहे? संत सांगतात, कुण तारो मायर बाप, कुण तारो संग साथी, कुण तारो मायर बाप, कुण तारो संग साथी, माटी मूरत है मूरख मन पिचतासी. माटी आहे, मातीतच जाणार आहे, आज नाही तर उद्या, बरोबर आहे. पण सगळं माझं, हे माझं, ते माझं, हेवा दावा मत्सर किती करतो संसारासाठी, किती काय नाही करत जीव संसारासाठी. पण हे सगळं करत असताना एवढं तरी लक्षात येत आहे का या जीवाचा की हे माझ्या सोबत जाणार आहे का? जा, जाणार कोण आहे सोबत? फक्त माझे कर्म जाणार आहे, माझं रामनाम माझ्या सोबत जाणार आहे, बरोबर आहे. आया है सो जाएगा राजा रंक फकीर. काय म्हणता? आया है सो जाएगा राजा रंक फकीर, आया है सो जाएगा राजा रंक फकीर. एक सिंहासन चढी चले, एक बंधे जंजीर, भजले राम राम प्राणी भजले राम राम. प्रत्येक जाणार आहे, फुटपाथवर झोपणारा भिकारीही जाणार आहे, महालात राहणारा राजाही जाणार आहे, प्रत्येकाला जायचंय, बरोबर आहे. पण जायचं कसं? राजासारखं जायचं की चोरासारखं करकचून बांधून जायचं हे आपल्यावरती, बरोबर आहे. जाणं तर अटळ आहे, प्रत्येक जण जाणार आहे, पण जायचं कसं? तर राजासारखं जायचं, चोरासारखं जायचं नाही. मग राजासारखं म्हणजे काय? जेव्हा जीव जातो ना तेव्हा त्याची मस्त अशी वैकुंठी काढली जाते आणि त्याला असं त्या वैकुंठीमध्ये विराजमान करून सजवून ती वैकुंठी अशी सुंदरपणे सजवली जाते आणि त्याला असं मस्त राजासारखं घेऊन जातात. त्याच्यासाठी पथक लावले जातात, ढोल वाजवले जातात, नगाडे वाजवत वाजवत त्या जीवाला घेऊन जात असतात, त्याला सुंदर असं सजवून. बघितलं असेल तुम्ही जळगावला वैकुंठी बघितली असेल, असं सुंदरपणे असं त्या जीवाला घेऊन, याला म्हणतात राजासारखं जाणं. आणि एखादा हे एखादा जर जवळवर झोपणार आहे तो राम राम करतोय तर तो असा राजासारखा जाईल, आणि एखादा महलामध्ये आहे पण तो माळेमध्ये आहे तर तो चोरासारखेच जाणार. म्हणून आपल्याला विचार करायचा की आपल्याला कसं जायचंय. ह्या म्हणून संसार सोडायचा आहे का? नाही. संसारात आपलं, आपण जर पत्नी आहोत तर पतीच्या प्रती, आपल्या कुटुंबाच्या प्रती जे कर्तव्य आहे ते सर्व पूर्ण करायचे, अगदी इमानदारीने पूर्ण करायचे. पण करत असताना एवढं लक्षात ठेवायचं, हे कोणी माझे नाहीये. मी एकटी, मला जर काळ आला तर मला एकटीला नेणार आहे. माझ्यासोबत ना माझा मुलगा आहे, ना सासू आहे, आई आहे, नवरा आहे, कोणीच नाहीये. माझा काळ आला, मला घ्यायला आला तर मला एकटीला जायचंय. म्हणून लक्षात एवढं ठेवायचं की मला या परमात्म्याची जोड ठेवायची. आणि जेव्हा ठेवतो ना आपण या परमात्म्याची नामाची जोड, तेव्हा संसाराला जे भौतिक सुख लागतात ती आपोआप आपल्या दारात येऊन उभे राहतात. का? कारण हे कर्म कापले जातात. कर्म कापायची आळी म्हणजे रामनाम आहे. आता हे कर्म म्हणजे काय असतं? आता कर्म कर्म प्रत्येकच जण म्हणतो कर्म कर्म कर्म. अरे पण नेमकं कर्म भानगड काय आहे? तर कर्म हे तीन प्रकारचे कर्म असतात. कर्म भाग्य जागवून घ्या कमी वयामध्ये. बोला रामराम बोलायचंय. बोल बेटा, तुम्ही पण बोलायचं रामराम. कर बाळा, बोला रामराम बोला. अशा प्रकारे रामराम प्रत्येकाने आपापल्या घरी करायचे. आपण गुरूंना धरून त्या जन्मी भोगल्या गेले नाही, परंतु आपलेच आहेत ना. मग ते जे आपल्या शरीरावर जमा आहेत ती आहेत ही संचित कर्म. दुसरे क्रियमान कर्म. आता हा जो मनुष्य देह मिळालेला मला हल्ली, या मनुष्य देहात डे टू डे लाईफ मध्ये म्हणजेच सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत माझ्या हातून जे कर्म होतात ते, ते कर्म म्हणजे क्रियमान कर्म. प्रारब्ध कर्म म्हणजे काय? हे जे माझे संचित आहेत, जे माझेच आहेत आधीच्या जन्माचे, हे संचित ह्या जन्मामध्ये प्रारब्ध म्हणून माझ्या समोर जे मी भोगायलाच हवे म्हणून जे माझ्या समोर येऊन उभे राहतात ते हे प्रारब्ध कर्म. आपण म्हणतो एखाद्या सोबत वाईट होतो तेव्हा प्रारब्ध कठीण आहे, बरोबर आहे? काय म्हणतो नशीब, प्रारब्ध कठीण आहे. मग हे प्रारब्ध म्हणजे काय? लगेच देवाला दोष दिला, देवाने चांगलं नाही केलं, देवाने असं केलं, देवा देवाने नाही केलं, त्याचा बॅलन्स आहे हा.
बरोबर आहे. आपण पैसा जमा करतो बँकेमध्ये आणि आपल्याला व्याज हवं असतं. बँकेत जमा केलेला कर्म आहे त्याचं हे व्याज येतच असतं. याच्यातून आपल्याला पुढे भोगायचं आहे. मग हे जर कापायचं असेल तर आपल्याला येत्या आणि जात्या श्वासामध्ये राम नामाचं स्मरण करायचं आहे. जेव्हा आपण या मिळालेल्या मनुष्य देहामध्ये येत्या आणि जात्या श्वासामध्ये राम नामाचं स्मरण करतो, नखापासून शिखापर्यंत ररंकाराची ध्वनी लागते, घटामध्ये हा परमात्मा प्रकट होतो आणि आपले संचित कर्म जे युगानुयुगापासून आपल्या पाठी लागलेले आपल्या शिरावरती आहे, हे संचित कर्म कापले जातात, क्रियमान कर्म लागत नाही आणि हे प्रारब्ध शिथिल होतात. शिथिल होतात म्हणजे काय, तर जर मी माझा अपघाती मृत्यू लिहून आणलाय माझ्या प्रारब्धामध्ये, जर मी परमात्म्याचं नामस्मरण करते तर माझा अपघात तर होईल पण माझा मृत्यू होणार नाही. एक तर खरचटून जाईल हातावर पायावर असं होईल, याला म्हणतात प्रारब्ध शिथिल होणे. अशा प्रकारे ही कर्म आपली कापली जातात रामनामाने. हा रामनामाचा महिमा आहे. येत्या आणि जात्या श्वासामध्ये जेव्हा आपण रामनामाचं स्मरण करतो, नखापासून शिखापर्यंत ररंकाराची ध्वनी लागते, कर्म आपले हे संचित कर्म लागत नाही, क्रियमान कापले जातात, प्रारब्ध शिथिल होतात. आपल्या घरात आपल्या सोयीनं बसायचं आणि येत्या आणि जात्या श्वासामध्ये रामनामाचं स्मरण करायचंय. दुसरं आपल्याला काहीही करायचं नाही. कोणाला फूल देऊ नका, हार देऊ नका, धूपबत्ती काहीही आवश्यकता नाहीये. हे आहे कलयुग, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही अकरा, एकवीस, एकशे एक, एकशे एकावन्न किती उपवास करा, कलयुगामध्ये श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे, कलयुग केवल नाम आधारा, सिमर सिमर नर उतरे पारा. कलयुगामध्ये फक्त आणि फक्त नामाचा आधार चालणार, राम नाम, राम नामाचा आधार चालणार आहे आणि याच्याने जीव तरून जाणार आहे. कारण हे जे तीर्थ आहे, क्षेत्र आहेत, याचं सत, याचं जे पावित्र्य आहे हे कलयुगामध्ये राहिलेलं नाही. द्वापर आणि त्रेतायुगामध्ये मूर्त्या बोलत होत्या, बरोबर आहे, मूर्त्या बोलत होत्या, बोलत होत्या की नाही? आता काय परिस्थिती आहे? आता परिस्थिती काय, देवळामध्ये सर्व व्यापार चालू आहे. आपल्याला कुणाच्या भावना दुखवायच्या नाहीये, कुणावरती टीका टिप्पणी करायची नाहीये, पण सत्य मी नाही सांगत आहे, संतांना कळतं. संत जे खरे संत आहेत, ज्यांना खरे सद्गुरू, खरा परमात्मा ज्यांना प्राप्त करून घेतलाय, त्या संतांना हे सगळं जीवाचं दुःख दिसत आहे. आणि जीवाचं दुःख म्हणजे काय, तुम्ही हजारची साडी नेसली का, तुम्ही शंभरची साडी नेसली का, हे तुमचं दुःख आहे का? नाही. जीवाचं जन्म मरणाचं दुःख संतांना कळत आहे. म्हणून संत जीवाला ओरडून ओरडून सांगताय की तू या परमात्म्याचं स्मरण कर.
आती जाती सास में राम नाम का सुमिरन कर लो, यही संत आपल्याला सांगत आहेत. तेच आपल्याला करायचं आणि आपल्या जीवाचं काम करून घ्यायचंय. श्रीकृष्णाने भगवद्गीतेत सांगितलंय, कलियुगामध्ये फक्त नामाचा महिमा चालणार आहे. आपण अकरा उपवास करतो, एकवीस उपवास करतो, जे मन वांछित असतं ते आपल्याला मिळतं. आपण काय म्हणतो, त्या उपवासाने मिळेल. उपवासाने नसतं मिळत, तुमच्या भाग्यात होतं म्हणून मिळालं. काही गोष्टी अशा असतात, तुम्ही वर्षानुवर्ष उपवास करताय पण तुम्हाला मिळत नाही. का? कारण ते तुमच्या भाग्यात नाहीये. मग हे भाग्य जर आपल्याला प्रज्वलित करायचं आहे, उद्वित करायचं आहे, तर आपल्याला येत्या आणि जात्या श्वासामध्ये रामनामाचं स्मरण करायचं. त्याच्याने काय होणार आहे, आमचे कठीण कर्म कापले जाणार आहेत. आणि हे कठीण कर्म कापले गेले की आमचा सुखाचा मार्ग मोकळा होतो. त्याच्यासाठी वेगळं काही कुठं जाऊन द्यायचंय कोणाला, या भक्तीमध्ये आपल्याला एक रुपया कोणाला द्यावा लागत नाही. आम्ही जागोजागी जाऊन संगत करतो, आम्ही सेवा देतो. कुठल्याही प्रकारचे आपल्याकडे चार्जेस नसतात, आपली ही सेवा असते. तसंच भक्तीत आल्याच्या नंतर इथं तुम्ही पान द्या, इथं फुल द्या, इथं तूप टाका, इथं तेल टाका, काहीही नसतं. तुमच्या घरात तुमच्या सोयीनं बसायचंय, येत्या आणि जात्या श्वासामध्ये रामनामाचं स्मरण करायचं. एवढं करायचंय. आपल्या चौऱ्याऐंशीचा फेरा आपल्याला कापून घ्यायचा आहे. त्रेचाळीस लाख वीस हजार वर्ष आपल्याला फिरायचं नाहीये. सोपं वाटतं ऐकायला, खूप सोपं वाटतंय, पण तुम्ही बघा डिस्कवरीवर एक जीव दुसऱ्या जीवाला कसा कापून खातोय. आज पण जर आपण योग्य भक्तीत नाही लागलो तर आपल्याला सुद्धा उद्या कोणीतरी काटून खाणार आहे, हा विचार करा. बरोबर आहे. आपण करतो काय आहोत, जन्माला आल्यापासून जिभेचे चोचले चालू आहेत आपले. आपले स्वतःला काय छान वाटतं तो विचार करतो, पण आत्म्याचा विचार केला का? जसं मग असे सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे आपल्याला आत्म्याच्या सुखाचा विचार करायचा आहे, आत्म्याचा. बरोबर आहे. या आत्म्याच्या सुखाचा विचार करायचा आणि रामनामाचं स्मरण करायचंय येत्या आणि जात्या श्वासामध्ये, आणि आपल्या जीवाचं कल्याण करायचंय. आजीच्या पाठीमागे न रडता गाऊन घ्या कमी वयामध्ये, बोला राम राम बोलायचंय. बोल बेटा, तुम्ही पण बोलायचं राम राम कर बाळा, बोला राम राम बोला. अशा प्रकारे राम राम प्रत्येकाने आपापल्या घरी करायचे. आपण गुरूंना धरून.